नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK express Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण महाराष्ट्राचा भूगोल स्पेशल प्रश्नसंच पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण एकूण 50 इम्पॉर्टंट प्रश्न घेतलेले आहेत आणि हे जे प्रश्न आहेत ते सर्व स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचे ठरणारे आहेत आणि हे प्रश्न सर्व सरळ सेवा परीक्षेला वेळोवेळी विचारले गेले आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या GK express Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्याला दररोज अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक 1, खालीलपैकी कोणता घाट सातारा जिल्ह्यात आहे? Option A Bhor Ghat, option B Tamhini Ghat, option C Khambatki Ghat, option D Kasara Ghat. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी खंबाटकी घाट. प्रश्न क्रमांक 2, आंबा घाट हा कोणत्या मार्गावर लागतो? ऑप्शन ए पुणे नाशिक मार्ग, ऑप्शन बी कोल्हापूर रत्नागिरी मार्ग, ऑप्शन सी सातारा पुणे मार्ग, ऑप्शन डी मुंबई ठाणे मार्ग. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी कोल्हापूर रत्नागिरी मार्ग. प्रश्न क्रमांक 3, रायगड जिल्ह्यातील पोलादपूर व सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर या दोन तालुक्यांना जोडणारा घाट कोणता आहे? Option A Ambenali Ghat, option B Bhor Ghat, option C Khandala Ghat, option D Tamhini Ghat. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए आंबेनळी घाट. प्रश्न क्रमांक 4, पसरणी घाट हा कोणत्या रस्त्याने प्रवास करताना लागतो? Option A Pune Satara, option B Pune Mahabaleshwar, option C Pune Kolhapur, option D Pune Nashik. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी पुणे महाबळेश्वर. प्रश्न क्रमांक 5, अहिल्यानगर ते कल्याण मार्गावर कोणता घाट आहे? Option A Malshej Ghat, option B Bor Ghat, option C Varandha Ghat, option D Tamhini Ghat. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए माळशेज घाट. प्रश्न क्रमांक 6, रायगड जिल्ह्यातील माणगाव आणि पुणे जिल्ह्यातील मुळशी या तालुक्यांना जोडणारा घाट कोणता आहे? Option A Varandha Ghat, option B Tamhini Ghat, option C Kumbharli Ghat, option D Malshej Ghat. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी ताम्हिणी घाट. प्रश्न क्रमांक 7, वरंधा घाट कोणत्या मार्गावर लागतो? ऑप्शन ए पुणे ते महाड, ऑप्शन बी मुंबई ते पुणे, ऑप्शन सी रायगड ते मुरुड, ऑप्शन डी सातारा ते चिपळूण.
आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए पुणे ते महाड. प्रश्न क्रमांक 8, घोणसे घाट कोणत्या ठिकाणी लागतो? ऑप्शन ए माणगाव ते श्रीवर्धन, ऑप्शन बी पुणे ते सातारा, ऑप्शन सी मुंबई ते ठाणे, ऑप्शन डी नाशिक ते इगतपुरी. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए माणगाव ते श्रीवर्धन. प्रश्न क्रमांक 9, बोरघाट कोणत्या मार्गावर आहे? ऑप्शन ए मुंबई ते पुणे, ऑप्शन बी पुणे ते सातारा, ऑप्शन सी अहमदनगर ते नाशिक, ऑप्शन डी कोल्हापूर ते रत्नागिरी. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए मुंबई ते पुणे. प्रश्न क्रमांक 10, माळशेज घाट हा खालीलपैकी कोणत्या महामार्गावर आहे? ऑप्शन ए नगर ते कल्याण महामार्ग, ऑप्शन बी पुणे ते महाड महामार्ग, ऑप्शन सी मुंबई ते गोवा महामार्ग, ऑप्शन डी कोल्हापूर ते रत्नागिरी महामार्ग. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए नगर ते कल्याण महामार्ग. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. प्रश्न क्रमांक 11, कराड ते चिपळूण या मार्गावर कोणता घाट आहे? Option A Tamhini Ghat, option B Kumbharli Ghat, option C Varandha Ghat, option D Borghat. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी कुंभारली घाट. प्रश्न क्रमांक 12, अणुस्कुरा घाट रत्नागिरी जिल्ह्याला कोणत्या जिल्ह्याशी जोडतो? Option A Satara, option B Kolhapur, option C Pune, option D Sangli. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी कोल्हापूर. प्रश्न क्रमांक 13, अणुस्कुरा घाट कोणत्या दोन तालुक्यांना जोडतो? ऑप्शन ए रत्नागिरी व कराड, ऑप्शन बी लांजा व शाहूवाडी, ऑप्शन सी पन्हाळा व आंबा, ऑप्शन डी राधानगरी व देवरुख. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी लांजा व शाहूवाडी. प्रश्न क्रमांक 14, हरिश्चंद्र आणि रतनगड हे किल्ले कोणत्या जिल्ह्यात आहेत? Option A Pune, option B Nashik, option C Ahilyanagar, option D Ratnagiri. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी अहिल्यानगर. प्रश्न क्रमांक 15, खालीलपैकी कोणता किल्ला रायगड जिल्ह्यात नाही? Option A Raigad, option B Sarasgad, option C Korlai, option D Lohagad.
आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी लोहगड. प्रश्न क्रमांक 16, खालीलपैकी कोणता किल्ला कोकण विभागात आहे? Option A Vairatgad, option B Bhushangad, option C Suvarnadurg, option D Raigad. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी सुवर्णदुर्ग. प्रश्न क्रमांक 17, खालीलपैकी कोणता किल्ला सातारा जिल्ह्यात नाही? Option A Vasantgad, option B Vairatgad, option C Bhushangad, option D Prabalgad. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी प्रबळगड. प्रश्न क्रमांक 18, सज्जनगडच्या पायथ्याशी कोणते गाव आहे? Option A Parli, option B Koregaon, option C Karad, option D Vadhu. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए परळी. प्रश्न क्रमांक 19, वसईच्या किल्ल्याचा प्रकार कोणता आहे? ऑप्शन ए भुईकोट किल्ला, ऑप्शन बी डोंगरी किल्ला, ऑप्शन सी सागरी किल्ला, ऑप्शन डी गुफा किल्ला. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए भुईकोट किल्ला. प्रश्न क्रमांक 20, सालेर किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? Option A Nashik, option B Pune, option C Ahmednagar, option D Satara. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए नाशिक. प्रश्न क्रमांक 21, नरनाळा किल्ला अकोला जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? Option A Barshi, option B Akot, option C Risod, option D Khamgaon. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी अकोट. प्रश्न क्रमांक 22, महाराष्ट्रातील सर्वात उंच किल्ला कोणता आहे? ऑप्शन ए तोरणा किल्ला, ऑप्शन बी रायगड किल्ला, ऑप्शन सी सालेर किल्ला, ऑप्शन डी हरिश्चंद्रगड. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी सालेर किल्ला. प्रश्न क्रमांक 23, सुवर्णदुर्ग किल्ला कोणत्या तालुक्यात आहे? Option A Guhagar, option B Dapoli, option C Ratnagiri, option D Khed. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी दापोली. प्रश्न क्रमांक 24, महाराष्ट्रातील एकमेव शिवछत्रपती मंदिर सिंधुदुर्ग किल्ल्यामध्ये आहे. हे मंदिर कोणी बांधले? Option A Chhatrapati Sambhaji Maharaj, option B Chhatrapati Rajaram Maharaj, option C Chhatrapati Shahu Maharaj, option D Chhatrapati Shivaji Maharaj.
आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी छत्रपती राजाराम महाराज. प्रश्न क्रमांक 25, अजिंक्यतारा किल्ला कुठे आहे? Option A Pune, option B Raigad, option C Nashik, option D Satara. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी सातारा. प्रश्न क्रमांक 26, छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थान शिवनेरी किल्ला कोणत्या तालुक्यात आहे? Option A Junnar, option B Maval, option C Khed, option D Baramati. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए जुन्नर. प्रश्न क्रमांक 27, जंजिरा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? Option A Ratnagiri, option B Raigad, option C Sindhudurg, option D Thane. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी रायगड. प्रश्न क्रमांक 28, कर्नाळा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? Option A Thane, option B Raigad, option C Mumbai, option D Palghar. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी रायगड. प्रश्न क्रमांक 29, जगप्रसिद्ध अजिंठा लेणी कोणत्या नदीच्या खोऱ्यात आहेत? Option A Godavari, option B Tapi, option C Waghur, option D Manjira. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी वाघूर. प्रश्न क्रमांक 30, भारतातील सर्वात प्राचीन लेणी कोणती आहे? Option A Ajanta, option B Verul, option C Kanheri, option D Pitalkhora. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी पितळखोरा. प्रश्न क्रमांक 31, प्रसिद्ध पर्यटन स्थळ खजुराहो लेणी कोणत्या राज्यात आहेत? Option A Maharashtra, option B Gujarat, option C Rajasthan, option D Madhya Pradesh. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी मध्य प्रदेश. प्रश्न क्रमांक 32, तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? Option A Dhule, option B Nandurbar, option C Jalgaon, option D Nashik. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी नंदुरबार. प्रश्न क्रमांक 33, महाबळेश्वर हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? Option A Pune, option B Satara, option C Kolhapur, option D Ratnagiri.
आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी सातारा. प्रश्न क्रमांक 34, बुलढाणा जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण कोणते आहे? Option A Malshej, option B Chikhaldara, option C Toranmal, option D Warud. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी चिखलदरा. प्रश्न क्रमांक 35, महाराष्ट्रातील थंड हवेच्या ठिकाणांबाबत चुकीची जोडी कोणती आहे? Option A Mahabaleshwar Satara, option B Matheran Thane, option C Bhandardara Ahmednagar, option D Chikhaldara Amravati. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी माथेरान ठाणे. प्रश्न क्रमांक 36, तोरणमाळ हे महाराष्ट्रातील कोणत्या क्रमांकाचे थंड हवेचे ठिकाण आहे? ऑप्शन ए पहिल्या क्रमांकाचे, ऑप्शन बी दुसऱ्या क्रमांकाचे, ऑप्शन सी तिसऱ्या क्रमांकाचे, ऑप्शन डी चौथ्या क्रमांकाचे. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी दुसऱ्या क्रमांकाचे. प्रश्न क्रमांक 37, तोरणमाळाची समुद्रसपाटीपासून उंची किती आहे? Option A 950 metre, option B 1050 metre, option C 1150 metre, option D 1250 metre. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी 1150 मीटर. प्रश्न क्रमांक 38, विदर्भातील थंड हवेचे ठिकाण कोणते आहे? Option A Toranmal, option B Matheran, option C Chikhaldara, option D Amboli. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी चिखलदरा. प्रश्न क्रमांक 39, माथेरान हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? Option A Pune, option B Raigad, option C Nashik, option D Kolhapur. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी रायगड. प्रश्न क्रमांक 40, आंबोली हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? Option A Satara, option B Nashik, option C Sindhudurg, option D Ratnagiri. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी सिंधुदुर्ग. प्रश्न क्रमांक 41, चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? Option A Buldhana, option B Amravati, option C Akola, option D Nagpur. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी अमरावती. प्रश्न क्रमांक 42, म्हैसमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोठे आहे? Option A Nashik, option B Solapur, option C Chhatrapati Sambhajinagar, option D Pune.
आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी छत्रपती संभाजीनगर. प्रश्न क्रमांक 43, महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण कोणते आहे? Option A Mahabaleshwar, option B Toranmal, option C Matheran, option D Amboli. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी आंबोली. प्रश्न क्रमांक 44, कोयना, कृष्णा, गोदावरी या काय आहेत? ऑप्शन ए तलाव, ऑप्शन बी नद्या, ऑप्शन सी शिखरे, ऑप्शन डी किल्ले. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी नद्या. प्रश्न क्रमांक 45, कळसुबाई हे कोणत्या प्रकारात मोडते? ऑप्शन ए पर्वत, ऑप्शन बी शिखर, ऑप्शन सी नदी, ऑप्शन डी गाव. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी शिखर. प्रश्न क्रमांक 46, गरम पाण्याचे झरे असणारे वज्रेश्वरी हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? Option A Raigad, option B Thane, option C Satara, option D Nashik. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी ठाणे. प्रश्न क्रमांक 47, दक्षिण गंगा म्हणून कोणत्या नदीला ओळखले जाते? Option A Krishna, option B Godavari, option C Bhima, option D Tapi. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी गोदावरी. प्रश्न क्रमांक 48, कराडजवळील प्रीती संगम येथे कोणत्या दोन नद्यांचा संगम होतो? ऑप्शन ए गोदावरी आणि भीमा, ऑप्शन बी कृष्णा आणि कोयना, ऑप्शन सी तापी आणि पैनगंगा, ऑप्शन डी गोदावरी आणि मुळा. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी कृष्णा आणि कोयना. प्रश्न क्रमांक 49, मुळा मुठ्ठा, घोड, सीना आणि कुकडी या कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? Option A Bhima, option B Krishna, option C Godavari, option D Tapi. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए भीमा. प्रश्न क्रमांक 50, सहस्त्रकुंड हे ठिकाण कोणत्या तालुक्यात आहे? Option A Hadgaon, option B Umarkhed, option C Nanded, option D Arni. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी उमरखेड. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे अपडेट आपल्याला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. धन्यवाद.